तर अजून म्हणतायत ते काम आपले भूपेंद्र यादव हे त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. ते साऊथ आफ्रिकेमध्ये होते, परंतु संपर्क झाला. मी त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारे अनेकांचे जीव, लहान मुलं असतील, शेतकरी असतील, आमच्या माता भगिनी असतील, मुली असतील, त्यांचे झालेले आहेत आणि तिथं फार सर्व लोक अतिशय त्रासून गेलेले आहेत, वैतागलेले आहेत. तर त्याच्याकरता मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्यांना नसबंदीचं पकडून नसबंदी करायची, नंबर एक. नंबर दोन, तिथं आता सव्वाशे बिबटे एका ठिकाणी त्यांना पकडून पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करायचं, नंबर दोन. आणि बाकीचे बिबट्यांना पण ते म्हणाले की मी तुम्हाला केंद्राचा निधी देतो, आपल्याला बिबटे पकडावेच लागतील. आत्ता काहीतरी पन्नास एक बिबटे वनतारा का काय आहे ना तिकडं, अ तिकडं देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि हे बिबटे पकडल्याशिवाय ते पन्नासच जाणार आहेत, पण बाकीचे पकडून एक हजार एक बिबटे राहतील. पण त्याच्याकरता जागा आपल्याला शेवटी फॉरेस्टची घ्यावी लागेल. त्यांनी सांगितलं की मी अठरा का एकोणीसला दिल्लीला येतोय. ते दिल्लीला आल्यानंतर त्यांनी इथं अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब तो प्रस्ताव घेऊन या, आपण इथं चर्चा करू आणि त्याच्यातनं ज्या काही अडचणी आहेत ते ताबडतोब सोडवण्याच्या करता केंद्रीय ह्या खात्याचे मंत्री, वन खात्याचे मंत्री यादव साहेब संपूर्णपणे सहकार्य करतो असं त्यांनी कबूल केलं. आणि मग त्याच्यात आजी माजी खासदार, आमदार या सगळ्यांनी त्यांना जे काही वाटतं कुठं कुठं बिबटे आहेत, काय काय आहे त्याच्याबद्दलचे बाबी लक्षात आणून दिल्या. जे काम आता वन विभाग करताय त्याच्याबद्दल पण आम्ही काय काम करतो ते तिथं प्रेझेंटेशन दाखवलं. परंतु अजून जवळपास चाळीस एक कोटी रुपयाचं साहित्य त्यांना लागणार आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की जिल्हाधिकारी महोदय ते पहा आणि बेस्ट क्वालिटीचं रिझनेबल रेटमध्ये ते सगळं साहित्य त्यांना घेऊन द्या आणि त्याला मान्यता देऊन टाका, अशा प्रकारे त्यांना सांगितलंय. दुसरी एक मीटिंग आज ह्यालाच धरून आम्ही घेतली आणि ती म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मागं देशाचे कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan, देवेंद्रजी फडणवीस, मी, चंद्रकांत दादा पाटील, माणिकराव मला वाटतं कोकाटे, आम्ही सगळेजण त्यावेळेस आलेलो होतो. आणि आपण आपल्या पुण्यामध्ये एक हॅकेथॉनचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर घेतला आणि त्याला अनुसरून आम्ही आता कृषी विभागाचे पण अधिकारी बोलवलेले होते, दत्ता भरणे कृषी खात्याचे मंत्री पण त्याला उपस्थित होते. आणि त्यामध्ये दिशा कृषी उन्नतीची दोन हजार एकोणतीस कृषी समृद्धी योजना आढावा बैठक ही आम्ही त्या बाबतीमध्ये घेतली. आणि त्या बैठकीच्या मध्ये साधारण काय काय काम चाललेलं आहे, कृषी विभागाकडनं अजून काय पाहिजे, निधीची कितीची तरतूद करावी लागणार आहे आणि कुठली पिकं त्याच्यामध्ये आपण घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये अजून कुठली पिकं ऍड करायची. एक गोष्ट चांगली आहे की दोन्ही कृषी विज्ञान केंद्र म्हणजे एक आपल्या जुन्नरचं तालुक्यातलं आणि एक बारामती तालुक्यातलं, दोघांनी पण त्याच्यामध्ये मनापासून लक्ष घातलेलं आहे. त्याचबरोबर हे पुरंदर हायलँड त्यांनी पण त्याच्यामध्ये चांगलं काम चालवलेलं आहे. अशा अनेक जण त्यामध्ये उत्तम काम करतायत. शेतकरी मोठ्या प्रमाणावर आलेले होते, शेतकऱ्यांच्या मध्ये उत्साह जाणवला आणि सुदैवाने कृषी खातं आपलेच पुण्याचे सुपुत्र दत्ताभाऊ भरणेंकडे असल्यामुळं आणि अर्थ खातं माझ्याकडे असल्यामुळं तिथं काही अडचण येईल असं मला वाटत नाही. राज्यामध्ये कुठेही माझ्या शेतकऱ्यांनी, माझ्या बळीराजांनी अशाबद्दलचं काम करत असताना जर काही त्यांना अडचणी जाणवल्या तर आम्ही सगळेजण त्या अडचणी दूर करण्याच्या करता तयार आहोत. त्याला इथं कृषी आयुक्तांचं पण ऑफिस आहे, ते पण आज मिटिंगला होते आणि सगळेच अधिकाऱ्यांनी आज त्याच्यामध्ये सहभाग दाखवला आणि लोकप्रतिनिधी दाखवला आणि माझ्या शेतकऱ्यांनी पण दाखवला. आणि आम्ही ज्या उद्देशाने आपण हॅकेथॉन घेतलेलं होतं त्याच्यात बऱ्याच अंशी आपल्याकडं पस्तीस जिल्ह्यांचा, छत्तीस जिल्ह्यांचा विचार करता काम चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आम्ही अधिक त्याला गती द्यायचं ठरवलंय. प्रत्येक आपल्या जिल्हा कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना पण तशा प्रकारच्या सूचना कृषी मंत्र्यांच्या साक्षीने आम्ही दिलेल्या. मग मला हे का कुणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही. हे जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारा मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील. मी आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता महत्वाचे निर्णय घेतले. मी आज माझ्या बिबटच्या संदर्भातलं जे संकट माझ्या जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर, पारनेर, अहिल्यानगर आणि अकोले अहिल्यानगर इथं आलंय. काही जण तर मला म्हणले की दादा हवेली तालुक्यापर्यंत काही बिबटे पाहायला मिळत आहेत, हे मोठं संकट आहे, कधी इतकी मोठ्या संख्या वाढलेली नव्हती. आणि मी पत्रकार मित्रांनो सांगतो, आपल्याला पण अशा मिमिक्री करणाऱ्यांना, मिमिक्री कोण करतं हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. पुन्हा कोणी तो तुम्ही त्यांना विचारणार का हो राजसाहेब ठाकरे तुम्ही मिमिक्री केल्यानंतर अजित पवार तुमच्याबद्दल असं असं म्हणले, तुमचं काय मत आहे? मला त्या तशाशी मला माझ्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत मदत कशी जाईल, माझ्या अडचणीतला बळीराजा त्याला ताबडतोब कशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा उभं करता येईल, आणि हे जे काही आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता आम्ही लक्ष देतोय, देणार आणि ते काम करू. नाही नाही काय आहे, दोन प्रकार आहेत. वन विभागाच्या लोकांनी सांगितलं की दादा हे बिबटे आहेत, हे उसामध्ये तिथं राहतात, तिथं त्यांची पैदास मोठ्या प्रमाणावर होती. या बिबट्यांचा आणि जंगलाचा काहीच संबंध राहिलेला नाहीये आणि त्याच्यामुळं त्यांना जंगलात सोडलं तर ते जंगलात राहू शकत नाही, कारण ते लहानाचे मोठेच त्या उसात झाले. बरं, उसातनं बाहेर आले की कुणाचे तरी जवळपास शेतीवाडी असती, वस्ती असती, तिथं जाऊन कुत्री असतील तर कुत्री पकडायची, मांजरं असली तर मांजरं पकडायची, घुशी असल्या तर घुशी पकडायच्या, कोंबड्या असल्या तर कोंबड्या, बकरी, वासरं अशा पद्धतीनं, किंवा वेळ पडली तर मनुष्य मनुष्यावर हल्ला करण्याचा मागं पुढे ते बघत नाही. आणि म्हणून त्याच्याकरता आम्ही वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, परंतु त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. आपल्याला तिथून ह्यांचा बंदोबस्त करून त्यांना एका ठिकाणी त्यांना कुठेही न मारता त्या पिंजऱ्यामध्ये पकडून ठेवून त्यांना तिथं शेवटपर्यंत आपल्याला सांभाळावं लागणार आहे. त्याशिवाय हे बंद होणार नाही, कारण ह्याच्या आधी पण आपण इतके वर्ष आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतोय. ऊसाचं क्षेत्र जुन्नर तालुक्यामध्ये कुकडीची पाच धरणं आणि घोड धरण झाल्यानंतर वाढलं आणि त्याच्यानंतरही बिबट्याचं क्षेत्र वाढलं. तुम्ही जुन्या पत्रकारांना विचारा, कधी पण एवढं बिबट्याचं प्रमाण हे मनुष्य वस्तीमध्ये नव्हतं आणि त्याच्यामध्ये असे सरकत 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 पुढे येत चाललेले, काही तर दौंडपर्यंत पोहोचलेले. मग उद्या इंदापूरला, इकडं करमाळ्याला, इकडं बारामतीला, इकडं पण ते यायला, इकडे जिथं ऊसाची शेती आहे तिथं तिथं जायला वेळ लागणार नाही आणि त्यांना बाकीचं काही फार कष्ट पडतच नाही. तिकडच्या बाजूला त्यांनी जेवढी पिल्लं घातली तेवढी पिल्लं जगतात, कारण ऊस तेरा चौदा पंधरा महिन्याचा असेपर्यंत तुटला जात नाही. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आम्हाला जंगलामध्ये राहणाऱ्या बिबट्यांचा वेगळा विचार करावा लागेल आणि आपल्या ऊसामध्ये राहणं जी बिबट्यांची संख्या वाढती त्याचा वेगळा विचार करावा लागेल. आणि त्याच्याबद्दल आम्ही भूपेंद्र यादव साहेब आल्यानंतर त्यांच्याशी स्पष्टपणे बोलू आणि त्यांची मदत घेऊ. मी आपल्याला पैसे दिल्यानंतर दाखवून देईन की कुठल्या कुठल्या हेड खाली डीबीटी माझ्या शेतकऱ्यांना कशी झाली ती. कसं असतं, विरोधी पक्षात मी पण होतो कधी काळी. विरोधी पक्ष असा कधी म्हणेल का जे सरकार काम करतं त्या सरकारच्या विरोधात विरोधी पक्ष असतो की नाही नाही त्यांनी फार चांगलं केलं, ते त्याच्यातनं काही ना काही लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणार. पण तुम्ही एक पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची की काही नैसर्गिक संकट आली, गारपिटीचा असेल, अतिवृष्टीचा असेल, दुष्काळाचा असेल, अनेक प्रकारचा असेल, अवकाळी पावसाचा असेल, तर त्याच्यामध्ये दरडी कोसळण्याचा असेल वगैरे वगैरे, तर त्याच्यात सगळ्यात मोठं पॅकेज यावेळेस आम्ही दिलेलं आहे. आम्ही पंतप्रधानांशी पण बोललेलो आहे. तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल, या नव्या मुंबईमध्ये विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळेस केलं होतं, त्याच्यात पण मी तो उल्लेख केला. आणि शिर्डीला आमची आणि गृहमंत्री महोदयांची तर मिटिंगच आदल्या दिवशी रात्री झाली आणि त्यांनी सांगितलं की मी टीम पाठवतो, तुम्ही त्या साधारण आपण अशा प्रकारची संकट महाराष्ट्रावर नव्हे तर देशातल्या कुठल्याही राज्यावर आल्यानंतर जे काही आपण मदत करणं गरजेचे ते आम्ही करू.
संक्रांतीचं काय झालं? संक्रांतीचं तुम्हाला भेटून गेले.
केंद्राची टीम आमचा संपूर्ण प्रस्ताव गेल्यावर होईल, कारण आम्ही डबल प्रस्ताव पाठवू शकत नाही. आमचे सगळे प्रस्ताव एकदा ॲक्युरेट, किती माझ्या शेतकऱ्यांची शेती अडचणीत आली, किती जनावरं, किती खरडून जमिनी गेल्या, किती विहिरी बुजल्या, किती तलाव फुटले वगैरे वगैरे, रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले, घरं पडली, ह्या सगळ्या गोष्टी ची आम्ही कालच कॅबिनेटला मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं चीफ सेक्रेटरीला की ते लवकरात लवकर घ्या, कारण एकदा प्रस्ताव पाठवल्यावर पुन्हा आमचं हे राहिलं होतं म्हणून दुसरा पाठवला असं करता येत नाही, त्याच्यामुळं थोडासा त्या गोष्टीला वेळ लागतो, परंतु त्याच्याकरता आम्ही थांबलेलो नाही, आम्ही आमचं काम चालू करू. दिवाळीपूर्वी मिळेल. काल वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव ओ पी गुप्तांना क्लिअर सूचना आम्ही तिघांनी दिलेल्या आहेत.